काबुली हरभरा नियोजन. काबुली हरभरा लागवड करणार असाल तर आपल्याला भारी जमीन निवडावी लागेल. लागवड करताना दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस सेमी व दोन झाडांतील अंतर दहा सेमी याप्रमाणे करावी. अंतर जास्त ठेवल्यास झाडांची संख्या कमी होते व एकंदरीत उत्पादन कमी मिळते, त्यामुळे शक्यतो अंतर कमी म्हणजे योग्य ठेवणे व झाडांची संख्या राखणे आवश्यक आहे. एकरी बियाणे पेरणीसाठी पस्तीस ते चाळीस किलो उगवण क्षमता तपासून पाहणे, तसेच कमी उगवण क्षमता असेल तर थोडे जास्त बियाणे टाकणे. बीज प्रक्रिया हा खूप महत्त्वाचा भाग आहे. हरभरा लागवड करत असताना मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्यासाठी कार्बेंडजिम पंचवीस, मॅन्कोजेब पन्नास, स्प्रिंट तीन ग्राम प्रति किलो किंवा कार्बेंडजिम दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो किंवा थायोफानेट मेथिल पंचेचाळीस टक्के, पायराक्लोस्ट्रोबिन पाच टक्के, शेलोरा दोन ते तीन एम एल प्रति किलो याप्रमाणे बीजप्रक्रिया करावी. त्यानंतर पेरणी करण्याच्या एक तास अगोदर रायझोबियम जैविक खत दोनशे वजा दोनशे पन्नास ग्रॅम दहा किलो बियाण्यास याप्रमाणे बीजप्रक्रिया करावी व सावलीमध्ये वाळवून नंतर पेरणी करावी. हरभरा पिकामध्ये मर रोग व्यवस्थापन महत्त्वाचे आहे, त्यासाठी बीजप्रक्रिया करणे खूप महत्त्वाचे आहे. वरील प्रमाणे बीजप्रक्रिया करावी व पेरणी नंतर दहा ते पंधरा दिवसांनी ट्रिचोडर्मा विरिडीचे ड्रेंचिंग करावे पाण्यासोबत, किंवा दहा ते वीस किलो ओली माती किंवा पन्नास किलो गांडूळ खत किंवा शेणखत घेऊन त्यामध्ये चार किलो किंवा चार लिटर ट्रिचोडर्मा विरिडी यांचे मिश्रण बनवून शेतामध्ये ओलावा असताना धुरळणी करावी. हे सर्व रोग येण्यापूर्वी करणे अपेक्षित आहे. काबुली हरभरा नियोजन करत असताना सुरुवातीला वीस ते तीस दिवसांनी एक फवारणी संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटे एकोणीस सेकंद शंभर जीएम प्रति पंप व पन्नास ते साठ दिवसांनी शून्य पाच दोन तीन चार शंभर जीएम प्रति पंप याप्रमाणे फवारणी करावी. तसेच पीक फुल अवस्थेत असताना एक गेबर्लिक ॲसिडची फवारणी करू शकता व गरजेनुसार सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करावा.
काबुली हरभरा फवारणी नियोजन कसे करावे? काबुली हरभरा फवारणी नियोजन करण्यासाठी खालील चरणांचे पालन करा. सिंचन योजना. काबुली हरभऱ्याला नियमित पाण्याची आवश्यकता असते. सिंचनाचे साधन आणि पद्धती ठरवा. खते आणि पोषण यासाठी योग्य खते वापरा. नायट्रोजन, फॉस्फोरस आणि पोटॅशियमच्या प्रमाणानुसार खतांचा वापर करा. कीड नियंत्रण. किडी आणि रोगांचा प्रबंधन करण्यासाठी योग्य कीटकनाशकांचा वापर करा. फवारणीची वेळ आणि पद्धत ठरवा.
मातीची तयारी. मातीची योग्य तयारी करा. पिकामध्ये हवा आणि पाण्याचा प्रवाह सुधारण्यासाठी नांगरणी करा. पिकांची निवड. रोग प्रतिकारक वाणांची निवड करा. हे पिकाच्या उत्पादनावर सकारात्मक परिणाम करेल. पर्यावरणीय अटी. हवामान, तापमान आणि अन्य पर्यावरणीय अटींचा विचार करा. फवारणीची वेळ. पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार फवारणीची वेळ निश्चित करा. प्रामुख्याने सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करणे फायदेशीर ठरते. अवशेष व्यवस्थापन. फवारणी केल्यानंतर अवशेषांचे व्यवस्थापन करा, जेणेकरून जमिनीची गुणवत्ता टिकवता येईल. यामुळे काबुली हरभरा उत्पादन वाढवण्यास मदत होईल.